व्यसनी नवऱ्याला वैतागून कानशिलात लगावले, हे पाहून चिडला दीर, त्याने सीमाला संपवले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. आणि आजची घटना ही बघायची आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामधली, म्हणजे अहिल्यानगरमधली. तर व्यसनाच्या आहारी गेलेल्या कमावण्याची, संसार सांभाळण्याची फिकीर नसते आणि अगदी स्वतःच्या जीवाचीही ते फिकीर करत नसतात आणि दुसऱ्याच्या तुकड्यावर जगतात, पण त्यांना अभिमान मात्र दांडगा असतो. दारू पिऊन झिंगणाऱ्यांना कोणी काहीही बोलले तर अजिबात सहन होत नाही. त्यातच दारूबद्दल कोणी काहीही बोलले तर त्यांचा जीव घ्यायलाही माते मागे पुढे पाहत नाहीत. अशाच एका नीच दारुड्याने आपल्या वहिनीचा खून केल्याची घटना ही नगर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. आपला भाऊ सगळे पैसे दारूत उडवतो, घर बायको मुलीकडे लक्षही देत नाही, याची जाणीव त्या दारुड्याला नव्हती. पण आपली वहिनी भावाला दारू पिण्यावरून बोलली आणि तिने भावाला चापर मारले, याचा मात्र त्याला खूप राग आला आणि या रागात त्याने भावजाईचा खून केला आणि पुतणीला पोरके केले. या तुरुंगात गेला आणि त्याचा सं भावाचा संसार हा संपला असून तो रस्त्यावर आला आहे. किती हा विचार मात्र इथे घडलेला आहे. बघूया सविस्तर घटना काय घडली, कशी घडली. तर बीड जिल्ह्यातील सीमेवरीलच एक जामखेड हा नगर जिल्ह्यातील एक तालुका आहे आणि बीड जिल्ह्याच्या पाटोदा तालुक्यातील घुमरा पारगाव हे एक छोटेसे गाव. या गावातील राजेंद्र आश्रोबा सरोदे वय एकोणसाठ याची कन्या सीमा हिचा विवाह जामखेड तालुक्यातील साकत येथील अरुण घोडेस्वार याचा मोठा भाऊ बाळू याच्याशी पंधरा वर्षापूर्वी झाला होता. अरुण घोडेस्वार याची दोन्ही मुले बाळू आणि अतुल लोकांच्या शेतात मिळतील ती काम करायची. दिवसभर शेतात मोलमजुरी करून मिळणाऱ्या कमाईवर त्यांचे गुजरण सुरू होती. भरपूर काम त्यामागे कमाई कमी असल्याने ओढाताण रोजचीच होती आणि थकलेल्या शरीराला मनाला थोडा विसावा म्हणून कष्टकरी नेहमीच दारूला जवळ करतात आणि पाहता पाहता दारूच्या पार आहारी जातात. असेच काही या दोन भावांचेही झाले होते. त्या दोघांना दारूचं खूप व्यसन जडलं होतं आणि दारूचं व्यसन जडल्यामुळे दिवसभर काबाड कष्ट करून कमवलेली ती मजुरी ते दोघेही दारूमध्ये उडवायचे आणि त्यामुळे घरसंसाराला गाडा हाकणाऱ्या गृहिणीला बिगर पैशाने संसार करणे किती कठीण आहे हे तिचं तिलाच माहिती होतं. बरं, आता बाळू आणि सीमा यांचा दीक्षा वय तेरा नावाची मुलगी ही होती आणि बाळूचं तर संसाराकडे पूर्ण दुर्लक्ष होतं. त्याचा धाकटा भाऊ अतुल काही बाळूच्या ग्लासला ग्लास लावून दारू पित असे. त्यामुळे दोघांचेही दररोज मस्त दारू पिणे, येणे, राडा करणे हे मात्र यांचं नेहमीचं चालू होतं.
पण मात्र याच्यामधूनच एक दिवस खून घडणार होता याची मात्र दोघांनाही कल्पना नव्हती. आणि संध्याकाळी दारू पिण्याचा एक मात्र कार्यक्रम ठरला त्यांचा. आणि दोघांच्याही व्यसनामुळे कुटुंबाची ओढताण होते असे घरात धनधान्य, भाजीपाला, किराणा नसल्यामुळे नेहमीच उपासमार होत असे. बाळू आणि अतुलच्या नालायक वागण्यामुळे बाळूची बायको सीमा वैतागली होती. त्यामुळे त्याच्या कुटुंबात वादावादी सुरू झाली होती. स्वतःचा कमीपणा झाकण्यासाठी तुझ्या माहेरून पैसे घेऊन ये असे म्हणून बाळू आता सीमाला मानसिक आणि शारीरिक छळवाद करू लागला होता. छळवादाने सीमा वैतागली होती. तिने तिचा होणारा छळ तिचे वडील राजेंद्र सरोदे यांना वेळोवेळी कळवला होता. मात्र त्यांचीही परिस्थिती सामान्यच असल्यामुळे तुला सहन होई तोपर्यंत कर, नाहीतर ये इकडे निघून इकडे निघून ये असे म्हणत. पण माहेरची परिस्थिती कशी आहे याची तिला जाणीव होती. तसे संसार कोणाला चुकला का, नवरा बेजबाबदार वागला तरी आपल्याला तसे वागून चालणार नाही अशी समजूत सीमाने स्वतःच्या मनाशी घातली होती. आता दीक्षाही तेरा वर्षाची झाली असल्यामुळे संसारासाठी कुठेतरी तडजोड होणे गरजेचे होते. पण बाळू आणि अतुल घोडेस्वार याच्या वागण्यात काही फरक पडत नव्हता. दररोज कुठेतरी रोजंदारी करायची आणि आलेले पैसे दारू तोडवायचे हा एक कलमी कार्यक्रम यांचा दोघांचा चालू होता. मात्र याच्यातच काहीतरी बदल होत नव्हता. मात्र या सगळ्यात सीमा आणि तिची मुलगी दीक्षा यांची उपासमार आणि घुसमट होत होती. रोजचंच मड त्याला कोण रड असा प्रकार घोडेस्वार कुटुंबात घडू लागला होता. संसार कसा करावा असा प्रश्न जणू सीमापुढे हा दररोज उभा राहत होता. घरात पीठ नाही तर मीठ आहे असं एक गोष्ट आहे, एक गोष्ट नाही, आणि मीठ आहे तर भाजीपाला नाही अशी आणीबाणीची परिस्थिती तयार झाली होती. आजही तिची परिस्थिती तशीच होती. मात्र रविवार दिनांक आठ ऑक्टोबरचा दिवस उजाडला आणि संध्याकाळची वेळ झाली तरीही बाळूचा पत्ता नव्हता. रात्रीचा स्वयंपाक करायचा होता पण किराणा संपला होता. आता ने करायचे काय हे नेहमीचंच असल्याने रागानं वैतागली सीमा दीक्षाला घेऊन बाळूला शोधायला निघाली. दोघी मायलेकी साकत गावाच्या आपल्या गावा घरातून बाहेर पडल्या आणि इकडे तिकडे बघ असं करता करता त्या शाळेजवळ येऊन पोहोचल्या. त्या ठिकाणी बाळू घोडेस्वार हा त्याचा भाऊ अतुल याच्यासोबत दारू ढोसत होता. त्या दोघांना बघून त्यांना तिने शिव्या हासडल्या आणि सीमाने तावा तावाने जाऊन बाळूच्या खिशातले चारशे रुपये काढून घेतले. घरी खायला नाही आणि तुम्हाला ही थेर सुचतात असं म्हणून बाळूच्या तोंडात चापट मारली आणि जशी आली तशी वाऱ्यासारखी घरातून घराकडे निघून गेली. आपल्या भावजाईने आपल्या भावाच्या मुस्काटात मारली. याविषयी त्या अट्टल दारूच्या अतुल घोडेस्वाराचा विमान जागा झाला आणि त्याला वहिनी सीमाचा खूप राग आला. तोही त्या संध्याकाळी भावजाईच्या मागे मागे घरी पोहोचला. मागचा पुढचा विच कुठलाही विचार न करता त्याने घरातील लाकडी दपली दोनदा सीमाच्या डोक्यात घातली. अचानक झालेल्या या हल्ल्याने सीमा जमिनीवर कोसळली. मुलगी दीक्षाही जवळच बेदरलेली होती. तिचा आरडाओरडण्याचा आवाज ऐकून जवळपासची लोक जमा झाली. त्या सगळ्यांनी मिळून तिला जखमी अवस्थेत सहारा हॉस्पिटलला दाखल केले. तेथील डॉक्टरांनी गंभीर अवस्थेत सीमावरती उपचार सुरू केले, मात्र ती शुद्धीवर येत नव्हती. आणि त्याच दरम्यान देशाचे तिचे आजोबा राजेंद्र सरोदे यांना फोन लावला. रडता रडता ती तिच्या बाबांना सांगत होती, बाबा अंकलने दोनदा लाकडाने मम्मीला मारले, ती बोलत नाही, तिला दवाखान्यात आणायचं आणलंय. निरोप मिळताच काही तासातच सीमाचे वडील राजेंद्र सरोदे जामखेडमध्ये सहारा हॉस्पिटलला पोहोचले. त्यांनी तेथील डॉक्टरांनी भेट घेतली. डॉक्टरांनी त्यांना सांगितले, डोक्याला खूप मार लागला आहे, रक्तस्राव होत आहे, नगरला हलवावे लागेल असे राजेंद्र सरोदे यांनी सांगितले. त्यांना सांगितले, आमच्याकडे पैसे नाही, त्यामुळे पुढील उपचारासाठी सीमाला सरकारी दवाखान्यात नेण्यात आले आणि तेथील डॉक्टरांनी रुग्णाची तपासणी करून सीमाला मयत घोषित केले. दरम्यान या गंभीर घटनेची खबर जामखेड पोलीस ठाण्यात मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अनिल भारती आणि यांची सर्व टीम ही तेथे हजर झाली आणि कर्जत विभागाचे D Y S P Vivekanand Wakhure यांना घटनेची माहिती मिळताच वेगवेगळी पथके करून काही जणांना दोघा आपचो आरोपींच्या मागावर पाठवले, काही जणांना घटनास्थळावर तर काहींना मयताचा इन्स्पेक्टर पंचनामा करायला सुरुवात केली. महेश सीमा घोडेस्वारचे वडील राजेंद्र आश्रुबा वय यांचे एकोणसाठ यांची रितसर फिर्याद घेऊन सीमाचा पती बाळू अरुण घोडेस्वार, दीर अतुल घोडेस्वार याच्या विरुद्ध गुन्हा तीनशे दोन कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. जामखेड पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा नोंदवण्यात आला. मात्र D Y S P Vivekanand Wakhure यांनी मयत तसेच घटनास्थळाची पाहणी करून जामखेड पोलिसांच्या पोलिसांना मार्गदर्शन केले. दरम्यान आपल्याविरुद्ध पोलीस ठाण्यात केस झाल्याने तसेच सीमा मयत झाल्याचे कळल्यानंतर भेदरलेल्या अवस्थेत पळून जाण्याचा विचारात असलेल्या बाळू व अतुल घोडेस्वार यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आणि दोघा आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायाधिकाऱ्यांनी पोलीस कोठडी सुनावली आणि सीमा घोडेस्वार खूप म्हणजे खून प्रकरणाचा तपास D Y S P Vivekanand Waghore यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक अनिल भारती करत आहेत. बघा, हे दोन भाऊ यांनी मात्र त्या वहिनीचा, एका लेडीचा, एका स्त्रीचा मात्र जीव घेतला आणि दोघी फरार झाले. मात्र त्या स्त्रीची चुकी नसतानाही तिचा खून करून हे मात्र मेन आरोपी रोज घरामध्ये दारू पिऊन येऊन धिगाणा, राडा, पैशाची सगळी टंचाई या सगळ्या गोष्टी करत असताना ती सीमा आपला संसाराचा गाडा कसं तरी हाकत होती आणि कसं तरी प्रपंच चालू होतं. मुलगी तेरा वर्षे झाली होती, मात्र ती कसं तरी हे सगळं चालत असताना ती यांच्यावरती रागवली तर ह्यांनी तिचा खून केला आणि हे दोघे पसार होण्याच्या मार्गावर निघाले. पण मात्र पोलिसांनी यांना त्याच दिवशी चोवीस तासाच्या आत बेड्या ठोठवल्या आणि दोघांनी आता तुरुंगात चक्की पेसावं लागणार आहे. हे मात्र याच्यामध्ये काहीच वेगळं दुरावा ठरणार नाही. मात्र मुलगी ही उघड्यावरती आली आणि घराचा पूर्ण संसाराचं पूर्ण इथे विल्हेवाट लागलेली आहे.
अशा या घटना घडत चाललेल्या आहे. घटनेमध्ये दारुड्यांची प्रमाण जास्त महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेलं आहे आणि दारुड्यापायी बरेचसे घराची ही विल्हेवाट लागत असते. घराचा संसार हा संपत असतो, सगळं घर हे उरामध्ये येत असतं आणि यामध्ये मुलंही बेसहारा होतात, मुलांचं शिक्षण होत नाही, मुलांवर चांगले संस्कारही होत नाही, बायको उघड्यावरती पडते आणि सर्व घराची वाट लागल्याशिवाय मात्र दारुड्यांची राहत नाही. अशीच घटना इथे घडली आहे. दारुड्यांनी खून केला त्या सीमाचा आणि दोघेही जेलात पोहोचले, मात्र सीमालाही त्यांनी या जगामधून कायमचं हलवून टाकलं. तर धन्यवाद. या घटनेमधून आपल्याला एवढंच शिकण्यासारखं भेटतं. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपल्या घराची व आपली, आणि अशाच काही क्रूर लोकांपासून लांब राहा. शक्यतो होतापर्यंत आपल्या घरामध्ये असं कोणी असेल तर त्यांना समजून सांगण्याचा, बऱ्यापैकी त्यांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा, पण असे मात्र काही पावले उचलू नका. धन्यवाद.